पवार, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेजी, मी स्वतः आणि राणा पाटील यांच्या समक्ष एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या ठिकाणचे स्थानिक आमदार राणा पाटील यांना काही संभ्रम निर्माण झाला होता आणि त्या संभ्रमामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली होती.
ऐकलं का? बोक्याला संभ्रम निर्माण झाला. संभ्रमातनं बोक्यानं पत्र दिलं मुख्यमंत्र्याला आणि 340 कोटी रुपयाच्या कामाला काय मिळाली? स्थगिती. आता बघा, ह्या बोक्याचं काम अडवलं म्हणून पालकमंत्र्यानं काय केलं? 140 कोटीच्या कामाला आपल्याला 20 महिन्यापूर्वी मंजुरी मिळाली. आपल्या शहरातले रस्ते होणार होते. पालकमंत्र्यानं काय केलं? माझं 340 कोटीचं आडवितो होय, तुझं बी जवळपास 140 कोटीची कामं ज्याच्यातनं रस्ते होणार होते ती पालकमंत्र्यानं त्यांच्या उपमुख्यमंत्र्याकडे तक्रार दिली. ती त्यातला मजकूर वाचतो. विषय: धाराशिव नगर परिषद सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान राज्यस्तर अंतर्गत धाराशिव शहरातील डीपी रस्ते करणे 59 कामे या कामाबाबत दिनांक 18 सप्टेंबर 2015 रोजी झालेल्या बैठकीच्या इतिवृत्तास स्थगिती देणेबाबत. याच्या आधारे उपमुख्यमंत्री यांनी आपल्या 140 कोटीच्या कामाला काय केली? स्थगिती दिली. म्हणजे राणा पाटलानं ह्याच्या कामाला स्थगिती आणि पालकमंत्र्यानं त्याच्या कामाला स्थगिती. दुसरं माझं सांगणं आहे, या खड्ड्याच्या रस्त्याने ट्रॅक्टरची ट्राली माहिती आहे का? ट्रॅक्टरची ट्राली, त्या ट्रालीमध्ये राणा पाटील पालकमंत्री बसवावा आणि उगाच 60च्या स्पीडनं खड्ड्याच्या रस्त्यानं न्यावं. कसा मनकारी कामा होत ती बघा म्हणा एकदा. ही त्रास आहे का नाही आपल्याला? ह्या लोकांच्या स्थगितीच्या राजकारणामुळं आपल्या शहरातल्या लोकांना हा त्रास आहे. आणि बांधवानो, तिथं प्रशासक असल्यामुळे यांची नाटकं चालू आहेत. तुम्ही निवडून दिलेला नगराध्यक्ष संगीताताईच्या रूपानं तिथं बसला, आपले सगळे नगरसेवक निवडून आले की आपण 15 दिवसात 140 कोटीच्या रस्त्याची कामं चालू करू, हे वचन मी तुम्हाला आजच्या या सभेच्या निमित्तानं देतो.